सकाळचे 6 वाजले, आम्ही चाललोय गावाला.
हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी आली आहे मुंबईला, जे की माझ्या मम्मी पप्पांकडे मी चालली आहे माहेरी आणि मी त्यांना सरप्राईज देणार आहे. तर चला जाऊया मुंबई.
अय्यो, 100 वर्ष आयुष्य.
हॅलो हाय नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो आहे मार्केटला, जे की मी मुंबईला आली आहे आणि आम्ही चाललो आहे गजानन मार्केटला, उल्हासनगरला, जे की परवडणारं आणि चांगले तिथं मटेरियल भेटतात उल्हासनगरमध्ये.
उल्हास. सुंदर शुभ फुटपाट झालंय.
लहान मुलांचे असो, जेंट्स लेडीज, लग्नाचे अनलिमिटेड शॉपिंग तिथं बहुतेक जण मुंबईवरून येतात आणि तिथं करायला जातात.
लग्नाचे वगैरे सगळे. नाशिकवरून येतात, ठाण्यावरून, मुंबईवरून, धुळे, पिंपळनेर.
तर आम्ही आता चाललो आहे शॉपिंगला.
हो सगळे.
आणि ही माझी सिस आहे जी की आली आहे धुळ्याहून, नंदुरबारवरून आली आहे आणि मी जस्ट आजच आली. तुम्ही ते नक्कीच बघितलं असाल, जसा शॉक बसला होता, सरप्राईज झाला. तर आम्ही आता चाललो आहे मार्केटला. तर भेट. सो अर्ध्या रस्त्यात आम्ही पोचलेलो आहे आणि कमीत कमी 10-15 मिनिटात पोचणार. आणि तिकडं मोठी ताई आहे जी की तिला माहिती नाही आहे मी आलेली आहे. आता तिचं रिॲक्शन काय राहणार आहे ते बघण्यासाठी तयार राहा, कारण की तिला मी फोनवर यांना सांगितले की कोणालाच सांगू नका की मी आली, सरप्राईज दिले.
तुझ्यासाठी सरप्राईज आहे, सरप्राईज.
आता ती काय बोलते ते बघायचं आहे मला. मी शूट करणार नक्कीच ती काय रिॲक्शन देते ते. तर चला आता भेटूया तिच्यासोबत.
हा हा, समोर बघ.
गजानन मार्केट उल्हासनगर 2
हे इकडे
कपडा मार्केट आहे सगळं
इकडे
दिसतोय का ते?
जिथे
करू आपण. गरमी हाय, गरमी हाय, गरमी. ताई येते, ताई पोचते इकडं आणि मी लपली आहे. तिचं रिॲक्शन बघायचं आहे मला. ताई आलेली इकडे, सरप्राईज.
शॉक लगा, शॉक लगा. इसको भी शॉक, इसको भी शॉक लगा, इसको भी शॉक लगा आणि आम्ही इसको भी शॉक लग गया.
मी तेच म्हटलं तू येणार नव्हती, आली तशी.
मार्केट फिरून झालेलं आहे ते. आता घरी चाललेलो आहे. आवाज येत नाही की माहित नाही. पाणीपुरी अनलिमिटेड खाऊन घेतलेली आहे आणि बघू शकता खूप खूप पब्लिक आहे इथे.
तर नक्की सांगा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.